शिरपूर तालुक्यात गांजाची महाशेती आढळून आली असून लाकड्या हनुमान आणि रोहिणी गावादरम्यान असलेली ही गांजाची महाशेती शिरपूर तालुका पोलिसांनी शोधून काढली आहे. कापूस आणि तुरीच्या पिकांमध्ये ही गांजा शेती केलेली असून काही ठिकाणी गांजाचे अखंड पट्टे लावलेले आढळून आले आहेत. विशेष म्हणजे यापूर्वी अशा प्रकरणात आरोपी निष्पन्न होत नसे, कारण गांजा शेती ही वनजमिनीवर केली जाते. परंतु यावेळी पोलिसांनी आधीच चार आरोपी निष्पन्न केले असून त्यांना ताब्यात घेतले आहे. सूरज कालुसिंग पावरा, रोहित सुबाराम पावरा, समीर बळीराम पावरा व रसिलाल हजाराम पावरा चौघे राहणार रोहिणी, तालुका शिरपूर अशी चौघांची नावे आहेत. दरम्यान पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांनी घटनास्थळी भेट दिली असून एकूण किती एकरात ही गांजा शेती आहे त्याची ड्रोनच्या सहाय्याने पाहणी सुरू आहे. दरम्यान या गांजाची कापणी कधी होणार होती, हा माल कुठे जाणार होता, यात आणखी किती जणांचा समावेश आहे याचा शोध घेण्यात येत असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावना पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.